माजी नगराध्यक्ष चाकु हल्ला प्रकरण, हिमायतनगर शहर कडकडीत बंद, मारेकऱ्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल करा, गावकऱ्यांची पोलीस प्रशासनाकडे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान हिमायतनगर शहरातून प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ आज गुरुवारी हिमायतनगर शहर कडकडीत बंद पाळण्यात आले आहे. तसेच समस्त गावकरी व सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि प्रतिष्ठित नागरिक यांच्याकडून आज हिमायतनगर शहर बंद पाळत पोलीस निरीक्षक यांना एक निवेदन सादर केले आहे आणि त्या निवेदनात म्हटले आहे की माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड यांच्यावर चाकूने हल्ला करणाऱ्यावर तत्काळ तीनशे सातचा गंभीर गुन्हा दाखल करून त्या आरोपीस हद्दपार करण्यात यावे अशी मागणी केली आहे. सदरील्या निवेदनात सदरील्या मागणीचे कारणसुद्धा स्पष्ट दिले असून यामध्ये कारण असे दिले की हिमायतनगर शहरात मागील अनेक दिवसांपासून राम सूर्यवंशी ह्या माथेफिरू युवकाकडून शहरातील प्रतिष्ठित नागरिकांच्या चारित्र्यावर संशयासह समाजात तेढ निर्माण करण्याचे वारंवार प्रकार घडत आहेत. अशा समाजकंटकाने दिनांक दोन जुलैच्या मध्यरात्री बाराच्या सुमारास हिमायतनगर शहराचे माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड हे जेवण केल्यानंतर श्री परमेश्वर मंदिर परिसरात फिरत असताना अचानक त्यांच्यावर चाकूने गंभीर हल्ला करून त्यांना जखमी केले आहे. त्यामुळे त्यांच्यावर नांदेड येथे उपचार सुरू आहेत. या गुन्ह्यातील आरोपी विरोधात हिमायतनगर पोलीस प्रशासनाने तत्काळ तीनशे सात सारखा गंभीर गुन्हा दाखल करून हिमायतनगर शहरातून त्याला हद्दपार करावे या मागणीसाठी निवेदन दिले आणि पोलीस स्टेशन हिमायतनगर समोर ठिय्या आंदोलन केले आहे. यावेळी गजानन चायल, डॉक्टर मनोहर राठोड, गुलाबराव राठोड, विठ्ठल दंडेवाड, योगेश चिलकावार, भाऊ कदम, ओंकार चर्लेवार यासह असंख्य जणांची उपस्थिती व निवेदनावर सह्या आहेत.